विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. वाघोली जिल्हा परिषद शाळेतील घटना. एकूण 45 विद्यार्थ्यांना झाली विषबाधा. आमदार समीर कुणावार यांनी बाधित विद्यार्थ्यांना व कुटुंबियांना दिला धीर. हिंगणघाट, दिनांक 11 डिसेंबर 2024. तालुक्यातील वाघोली येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचा दुर्दैवी प्रकार काल मंगळवारी उघडकीस आला. या दुर्दैवी घटनेची आमदार समीर कुणावार यांनी विशेष दखल घेत आरोग्य विभाग व शिक्षण विभागाला तातडीची मदत देऊन विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचे निर्देश दिले. आज दिनांक 11/12/2024 रोजी आमदार समीर कुणावार यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांसह स्थानिक उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रेहमान, DHO doctor Naik sir, Hinganghat panchayat समिती विस्तार अधिकारी, हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर मिस्सार मॅडम, डॉक्टर राहुल भोयर, माननीय अपूर्व पिरके, डॉक्टर कांबळे, उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर गुजर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. काल दिनांक 10 रोजी वाघोली येथील प्राथमिक शाळेत नेहमीप्रमाणे मुलांना खिचडी हा शालेय पोषण आहार देण्यात आला. त्यानंतर मुलांना उलटी, मळमळ, ताप यासारखी लक्षणे आढळून आली. वाघोली येथील शालेय कर्मचाऱ्यांनी बाधित विद्यार्थ्यांना हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. येथे तब्बल 45 विद्यार्थी हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे काल मंगळवारी उपचारार्थ दाखल करण्यात आलेले होते. त्यातील 4 विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली, तर 41 विद्यार्थ्यांवर अजूनही उपचार केले जात असल्याची माहिती आहे. नेमकी विषबाधा शालेय पोषण आहारातून झाली की आणखी कशामुळे झाली याबाबत आरोग्य विभागाचा अहवाल अंतिम ठरणार आहे. अद्याप शाळा व्यवस्थापनाने देखील विषबाधेचं कारण स्पष्ट केलेलं नाही. विद्यार्थ्यांनी खाल्लेल्या अन्नपदार्थाची चाचणी केल्यानंतरच विषबाधेचं कारण स्पष्ट होणार आहे. पाहणी करतेवेळी भाजपा पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. हिंगणघाट नगरपालिकेचे माजी नगरसेवक देवा पडोळे, अतुल नंदागवळी, प्रमोद नौकरकर, कमलाकर महाकाळकर, नितीन वाघ इत्यादी कार्यकर्ता मंडळी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.